आपल्या घेऊन जातात त्या व्यक्तीला आपण समर्थन दिलं पाहिजे. मग बाबा नंदुरबारला येत आहे, त्याचं स्वागत करायचा की नाही करायचा? तुमच्या सहमतीनुसार नियोजन करायचं की नाही करायचं? मला वरती हात करून समर्थन द्या.
आधी समर्थन तर करू, पण हजेरी लावणार आहे ना, येणार आहे ना, एकटा यांच्या भरोश्यावर नाही राहणार आम्ही.
आणि महत्वाचं, तिथं येऊन निलेश सर एवढेच बोलतील असातला भाग नाही. आपल्यातून बिंदस बाबांना प्रश्न विचारा. अख्खा दिवस राहणार आहे बाबा, अख्खा दिवस राहतील. ते जे मेहनत करत आहे प्रशिक्षणार्थींचे कसे प्रश्न सुटणार, तुम्ही का बरं एवढी मेहनत करत असेल, तुम्हाला तिथे त्याच्यामध्ये राजकारण दिसत असेल किंवा काय कोणती गोष्ट स्वतःचं नाव काढण्यासाठी बाबा करत असेल असं स्वतःला वाटत असेल तर तोंडावर त्यांना उत्तरं विचारा. निलेश सर बोलतील तेच फायनल असातली गोष्ट नाही. तुमच्या मनामध्ये जो प्रश्न असेल, योग्य प्रश्न असेल तर त्यांना विचारा. आपण त्यांच्याकडे एवढा एवढा आतुरताने आणि इतकं विश्वासाने बघत आहात तर तिथं त्यांच्या त्या गोष्टीच्या प्रतिसाद आणि त्या गोष्टीचे उत्तर पाहिजे. आज नवापूरमध्ये येऊन एवढी संख्या बघून तर मला आश्चर्यचकित वाटलं, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो. म्हणजे कारण की दोन तीन मीटिंगमध्ये डाऊन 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 मीटिंग होणार की नाही किंवा प्रशिक्षण, कारण की मुलांची एकच लाईन आहे, बरोबर की नाही, आणि महिलांची तीन लाईन आहे. तर खरंच गरज आहे नाही, सगळ्यांना एक मजाकाचा विषय झाला समजतो. पण एक सांगायची गोष्ट की हे जे आपण नियोजन करत असेल तर त्याच्यामध्ये आझाद मैदानाला जेव्हा गेलो होतो तेव्हा निलेश सरांच्या नियोजनमध्ये गेलो होतो, पण बाबांचे जे नियोजन आहे तर ते आपल्या सगळ्यांच्या विचारधाराने नियोजन करायचं. मी जे सांगेल ते फायनल, यातली ती भूमिका नाही. ही एक संकल्पना झाली, मी तुम्हाला ती सांगून दाखवली की आपण पुढे जा लढा देऊन आपण या पद्धतीने करून घ्यायचे. दुसऱ्यांनी विकत घेतलेला जॉब नाही राहणार, पण हक्काने तर आपण नक्की घेणार, घेणार म्हणजे घेणार. मग हे जे नियोजन आहे, हे जे सगळ्या गोष्टी आहे, मग आपला सहयोग असायला पाहिजे की नाही? असायला पाहिजे की नाही? असायला पाहिजे ना? बसून बसून बोर झाले वाटतं. मी तुम्हाला सांगतो, काल सकाळी नऊ वाजेपासून दाबला होतो, दाबला कार्यक्रम अटेम्प्ट केला दोन वाजेपर्यंत. पावसामध्ये रिटर्न येऊन नवापूर नंदुरबारला तीन वाजेचा कार्यक्रम अटेम्प्ट केला. तीन वाजेचा कार्यक्रम अटेम्प्ट करत असताना त्याच्यानंतर दहा वाजेपर्यंत हॉल फायनल केला आणि साडेबारा वाजता घरी गेलो. आणि तुम्ही जर दोन तीन तासात थकले असणार, मग तुमच्यासारखे आठशे आठशे प्रशिक्षणार्थी दुसरे कोणी नाही
आमच्यासोबत यायचं मग.
आमच्यासोबत यायचं. मग मी तुम्हाला गोष्ट असा विषय जरी आला तरी पण म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुमच्या मनातले जे आता प्रश्न मी ज्याच्या गोष्टीवर बोललेलो आहे त्याला तुम त्याच्या त्या गोष्टीमध्ये तुमच्या काही क्वेश्चन मार्क असेल, निलेश सर बोलले त्याच्यामध्ये काही क्वेश्चन मार्क असेल किंवा बाबांचे जे नियोजन सांगत त्याच्यामध्ये क्वेश्चन मार्क असेल किंवा समर्थन नाही द्यायचे असेल, या गोष्टीवर काही विचारपूस करायची असेल तर तुम्ही आता करा. मी Nilesh Vasave. आज आम्ही नवापूर तालुका, माझ्या नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुका आमचा एकदम योग्य आणि सुंदर तालुक्यात आज आम्ही मीटिंग घेतली होती आणि मीटिंग ही यशस्वीरित्याने एक बेड सिनियर कॉलेज इथं आम्ही आज मीटिंग घेतली आणि आमच्या येथील प्रशिक्षणार्थी जे नवापूरचे जे प्रशिक्षणार्थी आहे ते जवळपास हजारच्या संख्येने इथं उपस्थित आहे. आणि खरंच या आवश्यकता आहे. तसेच ह्या जॉब किती महत्वाचे आणि या जॉबाची पुढची जी संकल्पना आपण कायमस्वरूपीचे रोजगाराचे प्रश्न बघत आहोत, ते रोजगाराचे प्रश्न आदरणीय तुकाराम बाबा आपले प्रश्न सोडवतील. आणि हे प्रश्न सोडवणारे जे आदरणीय तुकाराम बाबा आहेत तेरा जुलैला नंदुरबार येथे येणार आहे आणि त्या नंदुरबार येथे येणार आहे त्याच्या आम्ही कार्यक्रमाचे सगळे नंदुरबार जिल्ह्याचे प्रतिनिधी व प्रशिक्षणार्थी आम्ही सगळ्या कार्यक्रमाचे नियोजन करत आहे. बाबांच्या स्वागतासाठी जो व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्रात फिरून संपूर्ण महाराष्ट्रात फिरून संपूर्ण जिल्ह्यात फिरून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढा देत आहे आणि प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी कायमस्वरूपीचे रोजगाराचे प्रश्न सोडवण्यासाठी तो व्यक्ती आपल्याला आपल्या पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात झुंजत आहे. तो व्यक्ती आमच्या जारी येत आहे. तर आम्ही आमचे आम्ही नंदुरबारकरचे प्रशिक्षणार्थी आमच्यासाठी जो व्यक्ती लढत आहे त्याला स्वाभिमानाने आमच्या नंदुरबार जिल्ह्यात स्वागत करू आणि अभिमानाने स्वागत करू व आमच्या सांस्कृतिक रीत्याने त्यांचे आम्ही स्वागत करू. आपण सगळे प्रशिक्षणार्थी बाबांच्या स्वागतासाठी तयार आहात का? आपल्या संस्कृतीच्या वेशभूषा व आपल्या संस्कृतीच्या अभिमानाने आपण बाबांचे स्वागत करणार का? बाबांना बाबांच्या जेवढा आपण जोरात स्वागत करणार ते तेवढ्याच जोरात बाबांनी पण आमचे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी असो की संपूर्ण महाराष्ट्राचे प्रशिक्षणार्थी असो, बाबांनी आमचे प्रश्न सोडवायला पाहिजे. जसं आम्ही तुमच्या जोरात स्वागत करू तेवढ्याच जोरात आमच्या कायमस्वरूपीचा रोजगार बाबांनी उपलब्ध करून द्यायला पाहिजे. जर तुम्ही बाबांनी असं काम करत राहिले तर हे नंदुरबारचे प्रशिक्षणार्थी तुमच्या आज विश्वास कधी विसरणार नाही. नेहमी पुढच्या वाटचालीसाठी, आंदोलनाच्या वाटचालीसाठी नंदुरबार जसं आझाद मैदानाला सातशे प्रशिक्षणार्थी गाठले होते तसेच प्रशिक्षणार्थी कधी जर गरज भासली कायमस्वरूपीच्या रोजगारासाठी आझाद मैदान असो की मुंबई असो की नंदुरबार असो की पुणे असो की सांगली असो किंवा इतर कोणताही जिल्हा राहो राहो तिथं हे नंदुरबारचे जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी संख्येने व आशेने उपस्थित राहतील आणि ते प्रश्न सोडवणारे हे आमचे आदरणीय तुकाराम बाबा आमच्या जिल्ह्यात येत आहे. आणि जिल्ह्यात येताना आम्ही आमच्या जिल्ह्याचे सगळे महाराष्ट्र सगळे आमच्या जिल्ह्याचे प्रशिक्षणार्थी त्यांच्या मनापासून स्वागत स्वागतासाठी तयारीला लागलेलो आहे आणि त्यांचे स्वागत करणार आहोत. सगळ्यांना या सभेचे परमिशन घेत मी सभा आता समाप्त करायच्या सर्प समाप्त करायचे हे आवाहन करतो. आणि या कार्यक्रमाची रूपरेषा ज्यांनी वाढवली, डॅनियल सर असो की त्यांचे सहकारी मित्र असो किंवा आपण सगळे प्रशिक्षणार्थ्यांची कार्यक्रमाची रूपरेषा वाढवली, सगळ्यांचे चांगलं नियोजन होतं, व्यवस्थित नियोजन होतं, रूपरेषा किंवा सगळं व्यवस्थित नियोजन केलं. कॉलेजमध्ये बसून व्यवस्थित प्रशिक्षणार्थ्यांना कोणत्याही गोष्टी त्रास नाही, पंखे लावून लाईट आहे, माईक आहे, ऐकायला काही प्रॉब्लेम नाही. असं सुनियोजित केलेली टीमचा मी आभार व्यक्त करतो. इथं येऊन स्टेजवर बोलायची तुम्ही आपण मला संधी दिली. माझे दोन तास का असे ना, एक तास का असे ना, लेट आलेल्या निलेश सरांना तुम्ही रागवला नाही, म्हणून मी माझ्या म्हणून मी या नवापूरच्या प्रशिक्षणार्थ्यांना मनपूर्वक आभार व्यक्त करेल. लेट आला होता त्याच्यासाठी सॉरी सांगेल आणि पुढच्या वाटचालीसाठी जे नियोजन करत आहे त्याच्या आपल्याकडनं ही अपेक्षा करतो की जे नियोजन सांगितलं त्या नियोजनाला लागा आणि सगळ्यांचे सहकार्य असू द्या. सगळ्यांना जय जोहार, जय योहा मोगी माता.